अ, नऊ तारखेच्या रात्रीमध्ये आम्हाला उदगीर ग्रामीण पोलिसांना अ, गुप्त बातमी मिळाली होती की काही इसम जे आहेत ते बिदर रोडच्या माऊली हॉटेलच्या आसपासमध्ये दबा धरून बसलेले आहेत आणि ते दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्या संबंधानं माहिती मिळाल्यानंतर आमच्या डी बी पथक आणि P S I Devkate, Nana Shinde, Chevale, Nagargoje हे सर्व जे आमचे डी बीचे अंमलदार आहेत ते ते सदर ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता त्यांना नमूद जे इसम आहेत ते संशयितरित्या मिळून आले. पोलिसांनी त्यांची झडती घेतली असता त्यांच्या त्या एक car Scorpio double six double six ही ब्लॅक कलरची स्कार स्कॉर्पिओ आणि दुसरी I twenty car आहे. त्या कारची झडती घेतली असता त्यामध्ये अ, इतर दोन इसम जे पळून गेले आणि बाकीचे चौघांना मात्र पोलिसांनी आमच्या ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाहणी केली असता आम्हाला जवळपास चार लाख पंधरा हजार अशी रोख रको रोख रक्कम, त्याचबरोबर इतर जे आहे अ, हत्यारं, त्यामध्ये दोन गुप्त्या, एक तलवार, एक चाकू आणि एक मिरचीची पूड अशी आम्हाला मिळालेली आहे. यातील आरोपी जे आहेत अजय विजयकुमार पांढरे, बादल वाघमोडे, राहुल सावंत आणि महादेव धोंडीराम गोमारे हे आहेत. तर इतर दोन आरोपी हे फरार आहेत, त्याचा शोध घेत आहोत. दरोड्याची पूर्वतयारी त्याप्रमाणे आम्ही हा गुन्हा अ, दाखल केलेला आहे. पोलीस स्टेशनला स उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला सत्तर ऑब्लिक पंचवीस बी एन एस तीनशे दहा चार यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास पी एस I Bhise हे करत आहेत.